सर, सेशन खूपच छान होतं, इन्फॉर्मेटिव्ह होतं आणि माझ्या सगळ्या क्वेश्चनचा जवळपास आन्सर मिळालाय.
ओके. कोर्समध्ये तुम्हाला कसा तुमचा अनुभव कसा होता कोर्ससाठी? तुम्हाला त्याच्यात काय काय गोष्टी आवडल्या आणि कुठल्या गोष्टीमध्ये आम्ही अजून महत्व किंवा आम्ही अजून बदल करू शकतो आणि अजून चांगला बनवू शकतो?
तर सर्वात मेन मला मार्केटिंग, म्हणजे कल्टिवेशन तर ठीक आहे, मला मार्केटिंगचं हवं होतं आणि ते मला मला वाटतं की म्हणजे माझ्या मते तरी भरपूर गोष्टी मला शिकायला मिळाल्या मार्केटिंगच्या आणि त्या मी अप्लाय करेल.
म्हणजे या अगोदर तुम्हाला काही गोष्टी माहिती नव्हत्या?
नाही सर, भरपूर गोष्टी माहिती नव्हत्या मला.
शिकायला मिळाल्या. Okay ma'am, thank you.
हं.
Sir छानच होता. बरेचसे गैरसमज होते ते दूर झाले. म्हणजे इन जनरल ते म्हणतात की ते विषारी आहे वगैरे अशा बरेचशा गोष्टी. माहिती चांगल्या प्रकारे मिळाली की काही डाऊट क्लिअर झाले. नक्की फंगी हा प्रकार आहे काय, मशरूम काय आहे, तर चांगली माहिती मिळाली.
हम्म.